नरखेड येथील नवनीत महालक्ष्मी उत्सव मंडळ, पेठ विभाग, वर्ष तेहतीसवे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मंडळातर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन. यामध्ये आयोजित भव्य रांगोळी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये सर्वांचा सहभाग मोलाचा. मुले आणि मुली सर्वांनी सुंदर आकर्षक अशा रांगोळ्या काढून सर्वांची मनं जिंकली. पन्नासपेक्षा जास्त स्पर्धकांनी या रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि सर्व भाग घेणाऱ्या स्पर्धकांना श्रीजी कॉस्मेटिक अतुलभाऊ गिरटकर यांच्याकडून प्रोत्साहनपर बक्षीस, त्याचप्रमाणे श्री राजेशजी क्षीरसागर यांच्यातर्फे सर्व बावन्न अशा रांगोळी काढणाऱ्या स्पर्धकांना प्रोत्साहनपर बक्षीस म्हणून प्रत्येकांना एकशे एक रुपया पारितोषिक. सर्वप्रथम मान्यवरांतर्फे रांगोळीची पाहणी करून विशेष पारितोषिक देण्यात आले. प्रथम बक्षीस मुक्ताई पेंट्स आणि कैलासजी बालपांडे ट्रेडर्स यांच्याकडून वॉटर फिल्टर. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस स्वर्गवासी ज्ञानेश्वर कडमदाड स्मृती प्रित्यर्थ करण कडमदाड यांच्याकडून सीलिंग फॅन. तिसरे बक्षीस स्वर्गवासी अंबादासजी मदनकर स्मृती प्रित्यर्थ ओमप्रकाश मदनकर यांच्याकडून प्रेशर कुकर. चौथे बक्षीस M computer M electronics Ashish Rakesh तर्फे जर्मनी मोठा गंज. पाचवे बक्षीस स्वर्गवासी मनोहरजी घोडे स्मृती प्रित्यर्थ हिमांशू घोडेकडून फोटो फ्रेम. सहावे बक्षीस स्वर्गवासी प्रवीण काळबांडे स्मृती प्रित्यर्थ संदीप काळबांडेतर्फे कॉलेज बॅग. सातवे बक्षीस स्वर्गवासी विमलाबाई कडमदाड स्मृती प्रित्यर्थ कुणाल कडमदाडकडून दिवाल घडी. महत्त्वाचं म्हणजे रांगोळीची पाहणी करण्यासाठी विशेष मान्यवर छायाताई खुरसंगे, पद्माताई टेकाडे, कविताताई रेवतकर, आरतीताई बालपांडे यांनी सर्व रांगोळीची पाहणी केली. अतिशय सुंदर आकर्षक अशा रंगीबिरंगी रांगोळ्या स्पर्धकांनी काढलेल्या होत्या.
सुरुवातीला सर्व बावन्न रांगोळी स्पर्धकांना श्रीजी कॉस्मेटिक तर्फे अतुलभाऊ गिरडकर यांच्याकडून प्रोत्साहनपर बक्षीस तसेच श्री राजेशजी क्षीरसागर यांच्याकडून सर्वांना एकशे एक रुपये पारितोषिक देण्यात आले. पाहूया हा प्रसंग. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते तसेच मंडळाच्या सदस्यातर्फे सर्व रांगोळी काढणाऱ्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यामध्ये राजेशजी क्षीरसागर, शांतारामजी बांडे, प्रकाशजी क्षीरसागर, भीमरावजी कडमदाळ, भास्करजी वगाळे, ओमप्रकाशजी मदनकर, वामनरावजी कडमदाळ, सुनीलजी कडमदाळ, सुरेंद्र बालपांडे, विशालभाऊ बांडे, किशोरजी रेवतकर, करम कडमदाळ, कुणाल कडमदाळ, निशांतभाऊ संधाने, लोकेश बालपांडे, चेतन फरकसे, यश वैद्य, अनंताजी कावळकर, राहुलभाऊ भंडारी, भूषणभाऊ रेवतकर, नितीन घोडे, अतुलभाऊ गिरटकर, शुभमभाऊ गिरटकर, निखिल रेवतकर, रवीजी राकेश, आशिष राकेश, त्याचप्रमाणे छायाताई कुरसंगे, पद्माताई टेकाळे, कविताताई रेवतकर, आरतीताई बालपांडे या सर्व उपस्थित मान्यवरांतर्फे सर्वांना बक्षीस वितरण करण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे सर्वांना वाट होती ती प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक कोणाला जाणार आहे ते, ते सुद्धा आपण पाहणार आहोत. सातवा क्रमांक सुरभी कटारे, सहावा क्रमांक चेतना बालपांडे, पाचवा क्रमांक केसर कटारे, चौथा क्रमांक पूर्वा कळंबे, तिसरा क्रमांक देवयानी कळंबे. पाहूया दुसरा आणि पहिला क्रमांक.
करण कडमधाड त्यांनी मंचकावर मंचकावर यावे. लोकांना वाटच नाही वाट आहे की दोन रांगोळ्या पहिला होतील आणि पहिला आणि दुसरा. हे आहे मुलांनी काढलेली रांगोळी आहे, एक आहे मुलींनी काढलेली रांगोळी आहे. तुम्ही गेस करू शकता का एक आणि दोन कोणता मुलगा आहे तो? रांगोळी क्रमांक एकेचाळीस लक्ष काळेकर आणि ज्यांनी रांगोळी काढलेली आहे ते पण या इथं. ज्यांनी रांगोळी काढलेली आहे ते पण या इथं. त्यांना एक बक्षीस देण्यात येणार बाजूला. रांगोळी ज्यांनी काढलेली आहे त्यांनी पण यावं स्टेजवर. टाळ्या वाजवा. बालपांडे ट्रेडर्स नरखेड यांच्याकडून वॉटर फिल्टर येतो. ते आहे टाळ्या वाजवून द्या पहिले त्या पहिल्या क्रमांकाच्या रांगोळीसाठी. छान रांगोळी काढलेली आहे त्यांनी. मी बघितली नाही पण त्यांनी बघितलेली आहे. ते चौतीस क्रमांकाची रांगोळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. चौतीस क्रमांकाची रांगोळी नंबर माहीत असेल तर या. वैष्णवी बालपांडे चौतीस क्रमांकाची रांगोळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.